नमस्कार. सप्ताहिक राशी भविष्य 26 जानेवारी 2025 ते 1 Feb 2025 या भागात आपणा सर्वांचे Awadhut Research तर्फे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. देशभक्त गर्व आहे मला भारतीय असल्याचा, प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारतीय प्रजासत्ताक दिवस हा भारताच्या प्रजासत्ताकात दरवर्षी 26 जानेवारी रोजी पाळला जाणारा राष्ट्रीय दिन आहे. याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताचे संविधान समितीने 26 नोव्हेंबर इसवी सन 1949 रोजी स्वीकारले व 26 जानेवारी इसवी सन 1950 रोजीपासून भारतीय संविधान अंमलात आहे. जवाहरलाल नेहरू यांनी 31 डिसेंबर इसवी सन 1929 रोजी लाहोरजवळ रावी नदीच्या काठी अशोक चक्रांकित तिरंगा ध्वज फडकावून पूर्ण प्रजासत्ताकाची स्वातंत्र्याची घोषणा केली होती. त्याची आठवण म्हणून 26 जानेवारी हा दिवस राज्यघटना अंमलात आणण्यासाठी निवडण्यात आला. या दिवशी देशभरात भारताच्या राष्ट्रध्वजाचे आरोहण होऊन त्याला वंदना दिली जाते. भारताचे राष्ट्रगीत म्हटले जाते आणि आदर व्यक्त केला जातो. हा दिवस आपल्या देशातील सुवर्ण दिन आहे. या दिवसाची प्राप्ती हजारो देशभक्तांच्या बलिदानातून झाली होती. या दिवशी शाळा महाविद्यालयांमध्ये भाषणाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. आजच्या आरोग्य टिप्स: जर्दाळू खाण्याचे फायदे, डोळ्यांचे आरोग्य सुधारते, रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत होते, पचनक्रिया सुधारण्यास मदत होते, वृद्धत्वाचे चिन्हे कमी करते, शरीराची प्रतिकारशक्ती मजबूत करते, ॲनिमिया दूर करण्यास मदत करते. आजचं पंचांग आपण थोडक्यात बघूया, कारण नंतर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. दिनांक 26 जानेवारी 2025, मास पौष, दिन रविवार, पक्ष कृष्ण, शक संवत 1946, क्रोधिनाम. सूर्योदय सकाळी 7:14, सूर्यास्त संध्याकाळी 6:28 पर्यंत. चंद्रराशी वृश्चिक सकाळी 8:26 पर्यंत, त्यानंतर धनुराशी सुरू होणार. तिथी द्वादशी जी रात्री 8:54 पर्यंत आहे, त्यानंतर त्रयोदशी सुरू होणार. नक्षत्र ज्येष्ठा जे सकाळी 8:26 पर्यंत आहे. चंद्रोदय सकाळी 5 वाजून 20 मिनिटांनी 27 जानेवारीला. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी 12:29 ते 1:14 पर्यंत. राहू काळ संध्याकाळी 5:04 ते 6:28 पर्यंत. यमगंड दुपारी 12:51 ते 2:15 पर्यंत. वार्षिक राशी भविष्य, साप्ताहिक राशी भविष्याचा व्हिडिओ हा आहे आणि हा भाग सुरू करण्यापूर्वी मी वार्षिक राशी भविष्याचा एक व्हिडिओ तयार केला आहे, ज्यामध्ये मेष ते मीन राशीला 2025 हे वर्ष कसे जाईल, तर प्रत्येक राशीसाठी एक एक व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये पूर्ण वर्षाबद्दल माहिती दिली आहे. तेवढेच नव्हे तर प्रत्येक राशीची ठेवण कशी असते, प्रत्येक राशीचं महत्त्व काय आहे ते या व्हिडिओमध्ये मी वर्णविले आहे. तर माझी अशी इच्छा आहे की आपण सर्वांनी आपापल्या राशीचा व्हिडिओ अवश्य बघावा.
चला तर आता आपण 26 जानेवारी 25 ते 01 Feb 2025 राशी भविष्य काय दर्शवते ते बघूया. सुरुवात करूया मेष राशीपासून. सर्वप्रथम साप्ताहिक राशी भविष्याची गणना नेमकं काय, तर मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. चला तर मेष राशीपासून आपण सुरुवात करूया. संपूर्ण आठवडा तुमच्यासाठी चांगला राहणार आहे. आध्यात्मिक विषयाच्या अभ्यासाकडे कल राहील. नातेवाईकांना साथ देण्याचा प्रयत्न कराल. सर्व कामे सुरळीत पूर्ण होतील. तुमच्या कर्मचाऱ्यांवर तुमचा विश्वास वाढेल. नोकरदारांवर लोकांवरील दबाव कमी होईल. जवळचे नातेवाईक तुमच्या घरी येऊ शकतात. मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी वेळ काढा. तुमची कोणती इच्छा पूर्ण होईल. एखादा मोठा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर तुम्ही सुटकेचा निश्वास सोडाल. कौटुंबिक वाद मिटण्याची शक्यता आहे. आठवड्याचे पहिले 2 दिवस थोडे कमजोर आहेत. तुमच्या जोडीदाराची तब्येत थोडीशी सौम्य असेल. भविष्याचा जास्त विचार करून काळजी करणे योग्य नाही. लोक तुम्हाला त्यांच्या व्यवहारात ओढण्याचा प्रयत्न करू शकतात, म्हणून वादग्रस्त गोष्टीपासून दूर राहणे चांगले. इतरांच्या दृष्टिकोनाचाही आदर करा. घरगुती तणाव टाळण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टींना महत्त्व देऊ नका. तुम्ही सहलीला जात असाल तर सर्व सुरक्षा मानदंडाचे पालन करा. औषधांवर पैसे खर्च होऊ शकतात. आठवडाभर संध्याकाळी हनुमान चालिसाचे पठण करा, त्याने तुम्हाला अवश्य फायदा होईल. पुढील राशी वृषभ. वृषभ ही दुसरी रास जन्मकुंडलीत 2 आठवड्या अंकांनी दर्शवतात. वृषभ ही रास चंद्राची आहे आणि यावर शुक्रग्रहाची देखील मालकी आहे. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी उच्च पद मिळू शकते. या आठवड्यात खाजगी नोकरी करणाऱ्या लोकांच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. नवीन योजनांवर काम करण्यासाठी उत्तम काळ आहे. मनावर नियंत्रण ठेवा. नवीन नातेसंबंध निर्माण होऊ शकतात. भावा बहिणीचे संबंध मधुर होतील. तुम्ही तुमच्या वैयक्तिक जीवनात भरपूर वैभव आणि ऐशरामाचा आनंद घ्याल. मुले खेळांमध्ये खूप रस घेतील. इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या लोकांना अचानक खूप कामे दिले जाऊ शकतात. आठवड्याचा मधला भाग आनंद राहील. नवीन तंत्रज्ञान शिकण्याचा विचार कराल. गेल्या आठवड्यात अतिशय वेगाने सुरू असलेले काम थोडे मंद होऊ शकते. व्यवसायात अपेक्षित लाभ होणार नाही. व्यसनापासून दूर राहावे. मात्र तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेच्या आणि कौशल्याने परिस्थितीत हाताळा. दुर्गा देवीला रोज अत्तर आणि मध अर्पण करा. तिसरी रास मिथुन. मिथुन ही बुधाच्या अंमलाखाली असलेली रास आणि याचा फेवरेबल कलर आहे येलो म्हणजे पिवळा आणि राशी स्टोन आहे पन्ना. आठवड्याची सुरुवात खूप चांगली होईल. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांचे वर्तन सहकार्यपूर्ण राहील. मालमत्तेचे वाद मिटतील. घराच्या स्वच्छतेकडे खूप लक्ष द्याल. रिअल इस्टेटशी संबंधित लोक नवीन प्रकल्प सुरू करू शकतात. तुम्ही केलेले सर्व कामे यशस्वी होतील. कुटुंबांसोबत चांगला वेळ घालवाल.
तुम्ही उत्तमोत्तम खाद्यपदार्थ आणि पदार्थाचा आनंद घ्याल. मागील अनुभव तुम्हाला मार्गदर्शन करतील. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा शुभ राहील. धार्मिक कार्यात मन व्यस्त राहील. बिघडलेले संबंध सुधारण्याची संधी मिळेल. रविवार आणि मंगळवार शुभ असणार आहे. या आठवड्यात कोणालाही पैसे उधार देणे शक्यतो टाळावे. बँकिंगशी संबंधित लोकांना नफ्यासोबतच मानसिक दबावाचा सामना करावा लागू शकतो. स्वतःवर कोणत्याही प्रकारचे ओझे ठेवू नका. जोडीदाराच्या भावनांचा अनादर करू नका. धार्मिक कार्यक्रमांवर भाष्य करणे टाळा. सकारात्मक विचारांनी पुढे या जा. बाहेरच्या लोकांच्या सल्ल्यावर जास्त विसंबून राहू नका. प्रेम संबंधांमध्ये सजावटीकडे लक्ष द्या. वैद्यकीय खर्च वाढण्याची शक्यता आहे. गुरुवारी आरोग्याच्या समस्या वाढू शकतात. शिवलिंगाला पंचामृत अर्पण करा आणि दररोज शिवचालिसाचा पाठ करा. कर्क राशी ही चौथी रास, ही रास चंद्राची. भाग्यशाली रंग दुधिया, राशी शुभरत्न मोती. नोकरीच्या ठिकाणी प्रगती होण्याची दाट शक्यता आहे. घरामध्ये काही दुरुस्तीची कामे करता येतील. तुमच्या वडिलांच्या सल्ल्याने पालन करणे या आठवड्यात तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. तुमच्या जोडीदारासोबत सकारात्मक आणि मधुर संबंध असतील. व्यवस्थापनाच्या विद्यार्थ्यांना मोठ्या कंपनीकडे नोकरीचे ऑफर मिळू शकतात. तुमची कार्यक्षमता वाढवण्याचा प्रयत्न करा. आत्मविश्वासाने परिपूर्ण असेल. व्यवसायात महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. रविवार, सोमवार आणि बुधवार हे दिवस खूप शुभ ठरतील. आपल्या स्वार्थासाठी इतरांना त्रास देऊ नका. विद्यार्थी अभ्यासात निष्काळजी होऊ शकतात. आळसामुळे महत्वाची कामे टाळता येतील. तथापि यामुळे तुमचे नुकसान होण्याची शक्यता आहे. स्नायू दुखण्याच्या तक्रारी असू शकतात. वृद्ध महिलांशी वागणूक चांगली ठेवा. प्रियजनांप्रती खूप संवेदनशील राहा. शुक्रवारी व्यवसायात धनहानी होऊ शकते. उपाय म्हणून काळ्या मुंग्यांना पिठाचे पाकिट खायला द्यावे. या आठवड्यात उत्पन्नाचे पीठ खाऊ घालावे. मुंग्यांना पीठ खाऊ घालावे. या आठवड्यात सिंह राशीसाठी काय दर्शवते ते बघूया. सिंह ही पाचवी रास, सूर्यग्रहाची रास आहे. भाग्यशाली रंग सुनहरा म्हणजे गोल्डन. राशी शुभरत्न माणिक्य म्हणजे रुबी. या आठवड्यात तुमचे नवीन स्रोत निर्माण होतील. वैवाहिक संबंध सुधारतील. तुम्हाला तुमची ताकद आणि क्षमता ओळखण्याची संधी मिळेल. आव्हानात्मक कामामध्ये रस राहील. तुम्हाला दूरच्या देशात जाण्याची संधी चालून येऊ शकते. वैवाहिक जीवनाचा भरपूर आनंद घ्याल. वडिलोपार्जित मालमत्तेत वाटा मिळू शकतो. मित्रांसोबत व्यवसायाचे नियोजन करू शकाल. तुमच्या कामाच्या दर्जाबाबत तुम्ही समाधानी असाल. तुमच्या भावना तुमच्या जोडीदारासमोर अवश्य व्यक्त करा. यामुळे तुमच्या मनातील दुविधा दूर होतील. बुधवार आणि शुक्रवारी व्यवसायात चांगला फायदा होण्याची शक्यता आहे.
तुमच्या सन्मानाची काळजी असेल. ॲसिडिटीची समस्या असू शकते. इतरांच्या बाबतीत हस्तक्षेप करणे शक्यतो टाळावे. यावेळी तुमच्यासमोर अनेक संधी आहेत, पण तुमच्या मनात गोंधळामुळे तुम्ही प्राधान्यक्रम ठरवू शकणार नाही. प्रायोरिटी तुम्हाला ठरवावी लागेल. मायग्रेनसारखे आजार तुम्हाला त्रास होऊ शकतात, देऊ शकतात. मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष द्या. आईच्या तब्येतीची चिंता असू शकते. रविवार सोमवार काहीसे प्रतिकूल राहू शकतात. देवीच्या मंदिरात चुनरी आणि सिंदूर यासह संपूर्ण मेकअप अर्पण करा. हा तुमच्यासाठी अतिशय चांगला उपाय असा आहे. पुढील राशी कन्या. कन्या ही सहावी रास, ही बुधाचा अंमल आहे या राशीवर. ही पृथ्वी तत्वाची रास आहे आणि याचा भाग्यशाली रंग हिरवा आहे. राशी शुभरत्न पन्ना म्हणजे इमराल्ड. संपूर्ण आठवडा खूप शुभ राहील. या आठवड्यात विवाहासाठी पात्र लोकांचे लग्न होण्याची शक्यता आहे. आपल्या कुटुंबातील सदस्यांशी चांगले वर्तन ठेवा. मित्रांसोबत व्यवसाय करार करू शकता. शुभकार्य आणि उपासनेत अधिक रस घ्याल. तुमच्या आवडीनुसार काम केल्यास यश मिळेल. आपले जीवनमान समृद्ध करण्याचा प्रयत्न कराल. व्यवसायात तेजी येण्याची दाट शक्यता आहे. तुम्ही जमीन आणि नवीन घर खरेदी करण्याचा विचार करू शकता. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळेल. विकेंडमध्ये कुटुंबांसोबत कुठेतरी फिरण्याची योजना आखू शकता. नोकरीच्या ठिकाणी तुम्ही थोडे राजकारणाचे बळी पडू शकता, म्हणून सावध राहा. कुटुंबातील सदस्यांचा विशेषतः मुलांचा विचार करा. तुमच्या क्षमतेवर शंका घेऊ नका. आपले प्राधान्यक्रम सर्वोपरी ठेवा. शत्रू तुमच्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवू शकतात, म्हणून सावध राहा. घरातील तुमचे महत्त्व कमी होऊ शकते. तुमचा अभ्यासातील रस कमी होऊ शकतो. काही जुने आजार समोर येऊ शकतात. कान आणि घशाचा त्रास होण्याची शक्यता आहे. मंगळवारी शरीरात क्रॅम्पची समस्या असू शकते. दाखवून पैसे वाया घालवू नका. भगवान शिव आणि पार्वतीच्या मंदिरात दिवा लावा. सातवी रास तुळा. शुक्र ग्रहाचा अंमल या राशीवर आहे. ही 7 आकड्याने दर्शवितात आणि भाग्यशाली रंग आहे पांढरा, व्हाईट. राशी शुभरत्न हिरा म्हणजे डायमंड. आठवड्याची सुरुवात आनंददायी होईल. कामाच्या ठिकाणची चिंता दूर होईल. जुनी कर्जे दूर करण्याचा प्रयत्न कराल. मार्केटिंगशी संबंधित नोकरीकडे प्रचंड आर्थिक फायदा होऊ शकतो. समाजात मान सन्मान वाढेल. राजकीय लोकांना उच्च पद मिळण्याची शक्यता आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या लोकांना यश मिळू शकते. जुन्या मित्रांना भेटावे लागेल. व्यावसायिक प्रवासामुळे व्यवसायात मोठ्या प्रमाणात लाभ होण्याची शक्यता आहे. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. करिअरमध्ये प्रगतीच्या संधी मिळतील. रविवार ते मंगळवार हा काळ खूप चांगला जाईल. नवीन व्यवसायात नफा कमी होईल. आपल्या जीवनशैलीचा विचार करा. लोक तुमच्याबद्दल गैरसमज निर्माण करू शकतात. वैवाहिक जीवनात गैरसमज होऊ शकतात. आठवड्याच्या मध्यात तुम्हाला अनावश्यक त्रासाला सामोरं जावे लागू शकते. अस्वस्थता आणि थकवा या समस्या देखील असू शकतात. स्वभावात लवचिक राहा. वादग्रस्त मुद्द्यापासून अंतर राखणे आवश्यक आहे. वाहन चालवताना काळजी घ्या. गुरुवार आणि शुक्रवार थोडे वीक दिवस म्हणजे वीक डे म्हणजे कमजोर आहेत.
त्या दिवशी थोडे सतर्क राहा आणि उपाय म्हणून हनुमानजींना तुळशीची माळ अर्पण करा. वृश्चिक रास ही आठवी रास, ही रास मंगळाची आहे. भाग्यशाली रंग लाल आहे. राशी शुभरत्न मुंगा, रेड कोरल. संपूर्ण आठवडा खूप चांगला जाईल. आठवड्याच्या सुरुवातीला एखाद्या तीर्थक्षेत्राला भेट देऊ शकता. तुम्हाला व्यवसायात मोठी ऑर्डर मिळू शकते. नवीन व्यवसाय सुरू करू शकता. कमी प्रयत्न करून अपेक्षित परिणाम मिळतील. भविष्यासाठी योजना बनवू शकाल. घटस्फोटित लोकांचे लग्न होण्याची शक्यता आहे. फायदेशीर करार मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. जुन्या समस्यांवर उत्तम उपाय मिळाल्याने तुम्हाला आनंद होईल. विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील. तुमच्या घरगुती जबाबदाऱ्या वाढू शकतात. बुद्धिवान लोकांमध्ये तुमचा आदर वाढेल. कामाच्या ठिकाणी उपकरणांमध्ये काही बिघाड होऊ शकतो. वाहनाची सर्व्हिसिंग करून घ्या, अन्यथा समस्या उद्भवू शकतात. तुम्ही दिखाऊ वर्तन टाळावे. तुमच्या मनातील शंकामुळे तुमच्या कामावर परिणाम होऊ शकतो. शेअर बाजाराशी संबंधित लोकांनी सावध राहावे. बद्धकोष्ठता आणि गॅसची समस्या उद्भवू शकते. अधिकाऱ्यांशी वाईट वागू नका. कोणाच्याही चुकीचे समर्थन करू नका. तुमच्या चांगल्या कामावर लोक मुद्दाम टीका करतील. रविवार आणि शनिवार हे दिवस सुखद राहणार नाहीत, त्यामुळे काळजीने वागा. गंगाजलाने तुम्हाला स्नान करावे, त्यांनी फायदा होईल. पुढील रास धनु. धनु ही नववी रास. धनु ही नववी रास आहे आणि ही गुरु ग्रहाच्या अंमलाखाली येते आणि ही भाग्यशाली रंगांचा पिवळा म्हणजे येलो आहे. राशी शुभरत्न पुखराज हा येलो सफायर आहे. आठवड्याची सुरुवात खूप कठीण जाणार आहे. फायनान्सशी संबंधित करिअरमध्ये काही अडचणी येऊ शकतात. व्यवसायात जास्त गुंतवणूक करू नका, अन्यथा अडचणी येण्याची शक्यता आहे. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवा. तुमच्या जोडीदारचे बोलणे वाईट वाटेल. तुमच्या संपर्कांवर जास्त विश्वास ठेवू नका. लग्नात घाई करणे योग्य नाही. आपले विचार इतरांवर लादणे टाळा. फालतू खर्च होऊ शकतो. संशयात्मक स्वभावामुळे मारामारी होऊ शकते. अशी कामे करू नका ज्याबद्दल तुम्हाला शंका आहे. कामाच्या ठिकाणी आपले वर्चस्व वाढविण्यात यशस्वी व्हाल. तुमच्या विचारामध्ये स्पष्टता ठेवा. तुम्ही केलेली रणनीती यशस्वी होईल. तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करू शकता. धार्मिक कार्याशी जोडले जाल. कामात तुमची एकाग्रता वाढेल. तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांना काही भेटवस्तू देऊ शकता. रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहील. आपण आपल्या प्रियकरास आपल्या भावना व्यक्त करू शकता. परदेशात स्थापन केलेल्या व्यवसायात उत्तम नफा मिळेल. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. रविवार, सोमवार आणि शनिवार दिवस खूप चांगले असतील. मकर राशी आणि एक उपाय दिलेला आहे, पण हा जरा कठीण वाटतो तरी मी सांगतोय धनुराशीसाठी. रविवारी काली मातेला 11 लिंबांच्या माळा अर्पण करा.
मकर राशी ही दहावी रास. आठवड्यात सुरुवात खूप शुभ राहील. वैवाहिक जीवन खूप रोमॅन्टिक असेल. आरोग्यात अत्यंत सावध राहाल. व्यवसायात एकाच वेळी अनेक ऑर्डर मिळू शकतात. सकारात्मक विचारसरणीच्या प्रभावाने तुम्ही अनेक समस्या सोडवू शकाल. नवीन नोकरी किंवा व्यवसायात तुमचा उत्साह वाढेल. अध्यापनाशी संबंधित लोकांना बढती मिळू शकते. प्रलंबित कामे सहज पूर्ण कराल. घाऊक व्यापारी उत्कृष्ट सौदे मिळू शकतात. घरगुती जीवनात खूप परिणाम मिळतील. रविवार आणि सोमवार सर्व कामांसाठी शुभ राहील. प्रेम संबंधात थोडे सावध राहा. विद्यार्थ्यांना शिक्षणात काही अडथळे येऊ शकतात. तुम्हाला तुमच्या प्रतिमेची काळजी वाटेल. प्रवासात काही गैरसोय होऊ शकते. घरातून काम करणाऱ्या लोकांवर अधिक दबाव असेल. तुमच्या जोडीदारासाठी वेळ नक्की काढा. त्यांच्या आरोग्याचे महत्त्व कमी लेखू नका. काळ्या तिळांनी भरलेले भांडे दान करा. उपाय. कुंभ राशी ही 11वी रास. ही रास शनीच्या अधिपत्याखाली येते. शनिदेवांच्या अधिपत्याखाली येते. भाग्यशील रंग सायन आसमानी आणि राशी शुभरत्न नीलम म्हणजे ब्लू सफायर. हार्मोनल असंतुलनामुळे तुम्हाला समस्या वाढू शकतात. तुम्हाला कर्जाच्या व्यवहारापासून अंतर राखावे लागेल, अन्यथा तुमचे पैसे बुडू शकतात. घरामध्ये असंतोषाचे वातावरण राहील. तुम्ही तुमच्या प्रगतीमुळे फारसे खुश होणार नाही. तुम्हाला अचानक समस्या सामोरे जावे लागेल. मुलांच्या अभ्यासातून लक्ष विचलित होऊ शकते. महिलांनी जास्त भावनिक होणे टाळावे. विशेषतः बुधवारी आरोग्याची चिंता असेल. गुरुवारी तुमच्या जवळचे लोक ईर्ष्याने आणि कपटाने वागू शकतात. या आठवड्यात पैशाशी संबंधित समस्या दूर होतील. यामुळे तुमचा आत्मविश्वास खूप मजबूत होईल. जोडीदारासोबत आनंदात वेळ घालवाल. नातेवाईकाशी संबंध सौहार्दपूर्ण राहतील. करिअरमध्ये थोडे यश मिळण्याची शक्यता आहे. वैद्यकीय व्यावसायिकांचे उत्पन्न वाढेल. सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. तुम्ही मनाचा वापर करून निर्णय घ्यावा. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी मित्र तुम्हाला आर्थिक मदत करू शकतात. सरकारी नोकरी करणाऱ्यांना सन्मान आणि पुरस्कार मिळू शकतो. आठवड्याच्या मधला भाग आनंददायी राहील. संध्याकाळी घरात लवंग आणि कापूर जाळा. उपाय म्हणून संध्याकाळी घरात लवंग आणि कापूर जाळा. मीन ही 12वी आणि अखेरची रास. ही गुरुग्रहाच्या अधिपत्याखाली येते. भाग्यशाली रंग पिवळा, शुभ रंग पुखराज म्हणजे येलो सफायर. घरातील ज्येष्ठांची चिंता राहील. मुलांना जास्त रागवू नका. कोणताही व्यवहार करताना त्यांचे बिल काढायला विसरू नका. घरातील वातावरणात अडचणी येतील. जास्त खर्चामुळे बजेट बिघडण्याची शक्यता आहे. थकवा आणि तणावापासून दूर राहण्यासाठी प्राणायाम आणि योगासने करा. इतरांच्या कारभारात ढवळाढवळ करू नका. वडिलांची आज्ञा पाळा. अनोळखी लोकांवर जास्त विश्वास ठेवू नका. डिजिटल प्लॅटफॉर्म वापरताना काळजी घ्या. शनिवारी थोडा तणाव असेल. जर तुम्ही या आठवड्यात तुमची जागा बदलण्याचा विचारात करत असाल तर आठवडा चांगला आहे. अनेकांना तुमच्याकडून मार्गदर्शनाची अपेक्षा असेल. आठवड्याच्या मध्य प्रत्येक दृष्टिकोनातून अनुकूल राहील. मुलांच्या करिअरची चिंता दूर होईल. तुमच्या संवाद शैलीने लोक प्रभावित होतील. प्रेमी युगलांशी जवळीक वाढेल. व्यवसायात तुमची रणनीती बदलू शकता. आर्थिक संकट दूर होईल. समाजातील ज्ञानी लोकांमध्ये तुमचे नाव घेतले जाईल. शेतीशी संबंधित कामातून आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. बुधवार आणि गुरुवार विशेष शुभ राहील. एवढे बोलून मी माझा साप्ताहिक राशी भविष्य हा व्हिडिओ इथे संपवितो. माझे व्हिडिओ तुम्ही नियमित बघा. त्या दर व्हिडिओमध्ये मी काहीतरी महत्त्वाचे सांगत असतो, जे तुम्हाला दैनंदिन जीवनात अतिशय उपयुक्त असे आहे. Awadhut Research Channel यूट्यूबवर नियमित पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.